New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या इयत्ता दहावी बोर्डाची परीक्षा शुक्रवारपासून सुरू झाली आहे. इचलकरंजी शहरात एकूण सोळा परीक्षा केंद्रे असून नऊ हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. मराठी विषयाच्या पेपरने परीक्षेला प्रारंभ झाला आहे. कॉपीमुक्त परीक्षेसह परीक्षेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी यंदाही बोर्डाने काही पावले उचलली आहेत. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्रावर पोहोच करणाऱ्या रनरवर खास जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास आणि परीक्षेनंतर एक तास असे एकूण पाच तास बैठे पथक नेमण्यात आले आहेत. बारावी पाठोपाठ दहावीच्या परीक्षेसाठीही कडक व शिस्तबद्ध नियोजन करण्यात आले आहे. शहर व भागात दोन कस्टडी अंतर्गत एकूण सोळा केंद्रांवर बैठक व्यवस्थेचे नियोजन करण्यात आले आहे. परीक्षेसाठी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अंगझडती घेऊनच त्यांना केंद्रात प्रवेश दिला जात आहे. परीक्षा केंद्र परिसरातील शंभर मीटर अंतरात असलेले झेरॉक्स सेंटर, पान शॉप, टंकलेखन, संगणक सेंटर, इंटरनेट कॅफे बंद करण्यात आले होते.